सरस्वती माता ही विद्या आणि कला यांची देवी आहे. सरस्वती वंदना मंत्र हा एक महत्त्वपूर्ण हिंदू मंत्र आहे. विद्या आणि ज्ञानाच्या प्राप्तीसाठी सरस्वती माताची पूजा केली जाते. सरस्वती पूजा दरम्यान मंत्राचा जाप केल्याने मुलांचा बौद्धिक विकास होतो आणि संकटे दूर होतात. तसेच आपण आपल्या शब्दांवर नियंत्रण मिळवण्यात यशस्वी होतो. सरस्वती वंदना या मंत्राचा मनोभावाने जप केल्यामुळे बुद्धी, ज्ञान, विवेकाची प्राप्ती होते.
श्री सरस्वती वंदन. YaKundendu तुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.